पणजीच्या, आजीच्या आणि आईच्या रेसिपीप्रमाणे आज आपण कोथिंबीर वड्या बनवणार आहोत. म्हणजेच पारंपरिक पद्धतीने आपण कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहोत. तुम्ही वाटीमध्ये वड्या बनवलेल्या, ग्लासामध्ये बनवलेल्या किंवा अजून वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या कोथिंबीर वड्यांचे व्हिडिओ बघितले असतील, पण आज आपण पारंपरिक पद्धतीने कोथिंबीर वड्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. आणि अतिशय कुरकुरीत होतात या वड्या आणि खूप चविष्ट होतात. तर नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. कोथिंबीर वड्या कुरकुरीत होण्यासाठी आपण बेसन पिठाबरोबरच एक दुसरंही पीठ टाकणार आहोत. एकदम सिक्रेट पदार्थ आहे तो, याने वड्या खूप कुरकुरीत होतात. ते कुठलं आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. कोथिंबीर वड्या बनवण्यासाठी अगदी ताजी कोथिंबीर बघा इथे मी निवडून घेतलेली आहे. कोथिंबीर वड्या बनवण्यासाठी आपण ठेचा वापरणार आहोत, तो तयार करूया. यासाठी 1 इंच आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून मी 3च घेतलेल्या आहेत. आता याचं वाटण तयार करून घेऊया आपण. याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं भरड भरडच वाटून घ्यायचा आहे हा ठेचा. आता मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर मी चिरून मस्त धुवून घेतलेली आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे, कारण याला भरपूर माती असते, ती पूर्ण निघाली पाहिजे, नाहीतर कचकच लागते. आता आपण बेसन पीठ टाकतो आहोत याच्यामध्ये. आता मी 3 चमचे बेसन पीठ याच्यामध्ये टाकते आहे. चमचा मोठा आहे, वाटीने मोजलं तर 3 वाट्या बेसन पीठ मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता सिक्रेट पीठ कुठलं आहे तर बघा हे आहे. 1 चमचा आपण ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. म्हणजे 3 वाटी बेसन पीठ टाकणार असेल तर 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं त्यासाठी. आता मिरचीचा ठेचाही मी 1 चमचा टाकलेला आहे, थोडीशी हळदही टाकलेली आहे. आता जिरे पावडरसुद्धा टाकलेली आहे 1 चमचाभर आणि मिरची पावडरसुद्धा 1 चमचा टाकलेली आहे. ओवा थोडासा घेतलेला आहे मी, तो हातावरती चोळून टाकूया म्हणजे त्याचा फ्लेवर अगदी छान येतो. थोडेसे तीळही मी टाकते आहे याच्यामध्ये. अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा तीळ टाकलेले आहेत. आता चवीनुसार मीठ आपण टाकायचं आहे. आता मी याच्यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे, ते पिळून आपण याच्यामध्ये टाकूया. याने ना वड्यांची चव अगदी मस्त चटपटीत लागते. सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर आपण हे मिक्स करायचं आहे. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, त्याला जेवढं पाणी आहे ना तेवढ्यातच मी हे पीठ मळणार आहे. लागलं तर आपण वरती थोडंसं पाणी टाकायचं, पण जर जमलं तर आपण कोथिंबीरीच्या पाण्यामध्येच हे पीठ छान असं मळून घ्यायचं. कोथिंबीर धुतली ना की ती छान निथळून घ्यायची, त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये पाणी जास्त राहिलं ना तर आपल्याला भरपूर बेसन पीठ टाकावं लागतं आणि ती कोथिंबीरीची वडी न होता बेसनाचीच वडी होऊन जाते. म्हणून कोथिंबीर अगदी छान निथळून घ्यायची आणि नंतर निथळलेल्या कोथिंबीरीमध्ये जेवढं पाणी असेल त्या पाण्यामध्ये बसेल एवढं बेसन पीठ आपण त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे कोथिंबीरीच्या वड्या अगदी चविष्ट होतात, कोथिंबीरीचीच चव त्याला लागते.
आता मी याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घेते. हाफ टीस्पून खाण्याचा सोडा टाकलेला आहे. सोडाही आपण छान असा मिक्स करूया पिठामध्ये. आणि आता थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे, तुम्हाला दिसतं आहे ना, अगदी थोडंसंच पाणी मी टाकलेलं आहे, फक्त शिंपडलेलं आहे पाणी याच्यामध्ये, नाहीतर आपण कोथिंबीरीच्या पाण्यामध्येच हे पीठ मळून घेतलेलं आहे. एक गड्डी होती कोथिंबीरीची अगदी मोठीच्या मोठी, त्याला आहे ना 3 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. आपण पाणी फक्त वरती शिंपडलेलं आहे, जास्त पाणी टाकलेलं नाही आहे आणि पीठ मळून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान एकजीव करून घ्यायचं पीठ हे आणि नंतर याच्या आपण अखंड अशा वड्या तयार करून घ्यायच्या. पीठ अगदी छान मळून झालेलं आहे. आता आपण या वड्या ज्यामध्ये उकडणार आहोत ना ती चाळण घेतलेली आहे. या चाळणीला खाली तेल लावून घेणार आहोत आपण, म्हणजे वड्या उकडल्यानंतर त्या अगदी सहजच निघतील, त्या चिकटून बसणार नाहीत खाली, म्हणून आपण चाळणीला तेल लावून घेऊया. चाळणीला तेल लावल्यानंतर आपण वड्या करायला घेऊया. आता मी 1 चमचाभर तेल घेतलेला आहे. आपण तेल लावूया हाताला आणि पिठाला आणि याच्या वड्या करून घेऊया, कारण बेसन पीठ हे चिकट असतं, ते हाताला चिकटून बसतं, ते चिकटू नये म्हणून मी तेल घेतलेलं आहे. आता हातावरती आपण याचा गोळा तयार करूया. असा लांबसडक आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता दोन्ही हाताच्या साहाय्याने पिठाला आपण असा आकार दिलेला आहे. याने काय होतं, कोथिंबीर वड्या अगदी मस्त गोल गोल होतात. आता हे पीठ आपण चाळणीवरती ठेवून देऊया आणि अशाच पद्धतीनं सर्व पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊया. एक मोठी कोथिंबीरीची गड्डी होती, त्यापासून आपण या पिठाचे 4 गोळे तयार केलेले आहेत. आणि हे पिठाचे गोळे आपण उकडून घेणार आहोत आधी आणि नंतर त्या वड्या आपण तळून घेणार आहोत. आता चारही गोळे मी चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आपण ही चाळण पातेल्यावर ठेवून वड्या उकडून घेणार आहोत. यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. हे पाणी उकळलं की आपण ही चाळण याच्यावरती ठेवून द्यायची. पाणी गरम झालेलं आहे. आता हे पीठ ठेवलेली चाळण आपण याच्यावरती ठेवून देऊया आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि जवळजवळ 20 ते 25 मिनिटे आपण या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. आता 20 मिनिटे झालेली आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी छान अशा या वड्या उकडून घेतलेल्या आहेत. आता आपण चाकूने किंवा टूथपिकने बघायचं की या वड्या उकडल्या आहेत की नाही ते. आता मी चाकूने चेक करते आहे. एका वडीमध्ये आपण चाकू टाकूया आणि बघूया पीठ लागतं आहे का ते. चाकूला पीठ लागलं नाही याचा अर्थ वड्या छान उकडून झालेल्या आहेत. जर पीठ लागलं तर तुम्ही त्या आणखी 5 मिनिटं ठेवा. आता या वड्या आपल्या उकडून झालेल्या आहेत. मी गॅस बंद केलेला आहे आणि या वड्या थंड झाल्यानंतर आपण या कट करणार आहोत आणि त्याला तळून घेणार आहोत. तर आता आपण वड्या थंड व्हायची वाट बघूया. आता जवळजवळ 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. वड्या या थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या कट करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज निघतायत चाळणीतून, कारण आपण खाली तेल लावलेलं होतं. तेल लावलं नाही तर वड्या खाली चिकटून बसतात, त्या व्यवस्थित निघत नाहीत, म्हणून चाळणीला तेल लावायला बिलकुल विसरू नका. आणि तुम्ही बघू शकता वड्या अगदी छान कट होत आहेत. अगदी छान शिजून घेतल्यामुळे अगदी पटापट आणि मस्त कट होत आहेत.
आणि बघा वडी किती मस्त झालेली आहे. आता या सगळ्या वड्या कापून घेऊया आणि त्या तळून घेऊया. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण या वड्या तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून वड्या अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि आपण ज्या उकडून घेतलेल्या वड्या आहेत ना, त्या तुम्ही अशाचही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि अगदी आठवडाभर आरामात खाऊ शकता. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायची आणि नंतर त्या तळून खायच्या. अशा पद्धतीनं या उकडलेल्या वड्याही भरपूर दिवस टिकतात. तुम्ही या प्रवासासाठी सुद्धा बरोबर घेऊन जाऊ शकता. तळलेल्या वड्यासुद्धा 2 ते 3 दिवस छान राहतात, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही कुठे फिरायला जाणार असाल तर प्रवासात डब्याला या वड्या घेऊन जाऊ शकता. आणि उकडलेल्या वड्या तर फ्रीजमध्ये आठवडाभर राहतात. मी अशीच करते, एकदम आळूच्या वड्या किंवा कोथिंबीर वड्या बनवून ठेवते, उकडून त्या फ्रीजमध्ये ठेवते आणि लागेल तसं काढायच्या आणि त्या तळायच्या. फक्त तळायच्या आधी अर्धा तास आधी आपण बाहेर काढायच्या, रूम टेम्परेचरला आणून ठेवायची ती वडी आणि नंतर ती तळायची, म्हणजे ती अगदी छान कुरकुरीत होते. आणि तुम्ही बघू शकता सगळ्या वड्या आपण तळून घेतलेल्या आहेत आणि अतिशय मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आणि अगदी छान शिजवल्यामुळे त्याचा अजिबात भुगा झालेला नाही, काही नाही, अगदी अखंड अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. आता अशाच पद्धतीनं आपण बाकीच्याही वड्या तळून घेऊया. मला जेवढ्या खायला पाहिजे आहेत तेवढ्या वड्या मी आता तळून घेणार आहे आणि बाकीच्या ज्या उकडलेल्या वड्या आहेत ना त्या मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि नंतर लागेल तशा घेणार आहे, कट करून त्या तळून खाणार आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं कोथिंबीर वड्या नक्की बनवा आणि खा. आणि तुम्ही बनवलेली कोथिंबीर वडी ही कशी झाली आहे हे मला कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? तुम्हाला जर आजची ही कोथिंबीर वड्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मस्त कुरकुरीत अशा कोथिंबीर वडीची रेसिपी मिळेल. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.